नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण होलिका दहन अर्थात होळी पौर्णिमेविषयीची ज्योतिषीय आणि धार्मिक माहिती समजून घेणार आहोत. यंदा म्हणजे सन 2026मध्ये होळी पौर्णिमेचा उत्सव हा नेमका कधी आहे, त्याचबरोबर यावेळेला चंद्रग्रहणसुद्धा असणार आहे. हे चंद्रग्रहण आणि होळी पौर्णिमा एकाच दिवशी आहेत की भिन्न दिवशी आहेत, त्याचबरोबर होळी पौर्णिमा ही कधी प्रदीप्त करायची आहे, त्याचबरोबर होळाष्टक याचा प्रारंभ कधी होणार आहे, याची सांगता कधी होणार आहे, या सर्वांची माहिती ही आपण करून घेणार आहोत. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होलिका दहन अर्थात हुताशनी पौर्णिमा येते. यालाच काही ठिकाणी शिमगोत्सव असे सुद्धा म्हणतात. भारतीय पंचांगानुसार हा वर्षाचा शेवटचा सण आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा नवीन संवत्सरा हा प्रारंभ होत असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये वर्षात 4 रात्री ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण मानलेल्या आहेत. त्यातीलच एक रात्र म्हणजेच होलिका पौर्णिमेची रात्र. होलिका पौर्णिमेच्या या रात्रीला ज्योतिषशास्त्रामध्ये दारुण रात्र अशी संज्ञा प्राप्त आहे. साधकांसाठी ही होली पौर्णिमेची रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते. होळी पौर्णिमेच्या बरोबर 8 दिवस आधीपासून होळाष्टकाला प्रारंभ होत असतो आणि या होळाष्टकाची सांगता ही होलिका दहनाबरोबर ही होत असते. यंदा म्हणजे सन 2026मध्ये दिनांक 24 फेब्रुवारी 2026 पासून होळाष्टकाला प्रारंभ होणार आहे आणि या होळाष्टकाची सांगता 2 मार्च 2026 रोजी होलिका दहनाबरोबरच होणार आहे. आता या होळाष्टकात काय करावे आणि काय करू नये हे सुद्धा शास्त्रात सांगितलेले आहे. होळाष्टकात ज्याप्रमाणे शुभ कार्ये ही वर्ज्य मानलेली आहेत, त्याचप्रमाणे आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि आध्यात्मिक साधनेसाठी होळाष्टकाचा हा 8 दिवसांचा कालखंड अत्यंत महत्त्वाचा मानलेला आहे. होळाष्टकाच्या या 8 दिवसांच्या कालखंडामध्ये गृहस्थाश्रमी लोकांनी विष्णूची उपासना ही अवश्य करावी. त्याचबरोबर या कालखंडात उग्र देवतांची साधना ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे आणि म्हणून या 8 दिवसांच्या होळाष्टकाच्या कालामध्ये विविध प्रकारची उपासना ही आपल्याला करता येते. शास्त्रानुसार या कालखंडात विवाह, मुंज, साखरपुडा, वास्तुशांत, गृहप्रवेश अशासारख्या शुभ गोष्टी करू नयेत. त्याचबरोबर नामकरण, नवीन व्यापाराचा आरंभ, सुवर्ण आणि धातूंची खरेदी, त्याचबरोबर विवाहाची बोलणी, नवीन बांधकामाची सुरुवात, वास्तुशांत, नवीन वास्तू खरेदी करणे यासारख्या सर्व शुभ गोष्टी ह्या वर्ज्य सांगितल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर व्यापार करत असाल तर व्यापारातली जी महत्त्वाची बोलणी आहेत ती सुद्धा या कालखंडात टाळलेलीच बरी. त्याचबरोबर महत्त्वाच्या कागदपत्रांची पूर्तता करण्याचे जे काम असते ते सुद्धा या कालखंडात शक्यतो करू नये.
या सर्व शुभ गोष्टी या शास्त्रानुसार वर्ज्य सांगितलेल्या आहेत. परंतु असे असले तरी देखील काय करावे या कालखंडात हे सुद्धा शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. मघाशीच सांगितल्याप्रमाणे साधनेसाठी हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ असा असतो. या 8 दिवसांच्या होळाष्टकामध्ये उग्र देवतांची साधना केल्यास ती विशेष फलद्रूप होते असे मानलेले आहे. या कालखंडात गृहस्थाश्रमी लोकांनी विष्णूची आराधना ही विशेषत्वाने करावी. त्यायोगे घरातील अडचणी किंवा अडथळे असतील, घरामधली नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होते. यासाठी विष्णू सहस्रनामाचे स्तोत्राचे पठण या कालखंडात निश्चित करावे. त्याचबरोबर विष्णूचे जे नृसिंह अवतार आहेत या नृसिंह अवतारातील विष्णूची उपासना या कालखंडात नक्की करावी. त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या सिद्धी या जातकाला प्राप्त होतात. त्याचबरोबर धनप्राप्तीच्या हेतूने या कालखंडात लक्ष्मीची उपासना ही सुद्धा श्रेष्ठ सांगितलेली आहे. या कालखंडात धनप्राप्तीसाठी श्रीसुक्त या सुक्ताचे पठण करावे. त्यामुळे तुम्ही जर कर्ज घेतले असेल तर त्यातून मुक्तता होण्यास सुद्धा तुम्हाला मदत मिळू शकते. या कालखंडात उग्र देवतांची साधना करावी असे सांगितले आहे. जे उग्र देवतेचे साधक आहेत ते या कालखंडात विशेषत्वाने त्यांच्या देवतांची आराधना करत असतात. हे उग्र देवता या सुद्धा पुढील प्रमाणे आहेत. आधीच सांगितल्याप्रमाणे आपण नृसिंह या विष्णूच्या नृसिंह अवतारातील देवतेची पूजा करू शकतो. त्याचबरोबर भैरवाची साधना ही सुद्धा या कालखंडात करता येते. काली मातेची साधना ही सुद्धा या कालखंडात फलद्रूप होते. त्याचबरोबर हनुमानाची म्हणजेच मारुतीची साधना ही सुद्धा या कालखंडात अत्यंत विशेष अशी मानलेली आहे. कारण हनुमान ही शक्तीची देवता आहे आणि म्हणून या कालखंडात विशेषत्वाने मारुतीची उपासना ही फलदायी होताना दिसते. ज्यांना साडेसाती सुरू आहेत त्यांनी या कालखंडामध्ये विशेषत्वाने मारुती स्तोत्राचे पठण किंवा हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण हे अवश्य करावे. त्यायोगे त्यांच्या जीवनातील जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे आणि साडेसातीच्या त्रासापासून त्यांना मुक्तीसुद्धा मिळू शकणार आहे. त्याचबरोबर होली पौर्णिमा ही नेमकी कधी आहे, शास्त्रात काय सांगितलेले आहे, पंचांगात काय दिले आहे हे सुद्धा आता आपण पाहणार आहोत. दिनांक 2 मार्च 2026 रोजी सोमवारी दुपारी 5:56 पौर्णिमा तिथीला प्रारंभ होणार आहे आणि ही पौर्णिमा तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 मार्च 2026 रोजी मंगळवारी दुपारी 5:08 समाप्त होणार आहे. होलिका प्रदीपनासाठी पौर्णिमेचा सायंकाळचा काळ म्हणजेच प्रदोष काळ हा सर्वश्रेष्ठ काळ सांगितला आहे. प्रदोषकाळीच होलिका प्रज्वलन करायची असते आणि म्हणून होलिका प्रदीपन करण्यासाठी दिनांक 2 मार्च 2026 असे शास्त्रसंमत मत आहे. कारण या दिवशी सायंकाळी प्रदोषकाळी पौर्णिमा तिथी असणार आहे. 3 मार्चला सायंकाळी प्रदोषकाळी पौर्णिमा तिथी ही अस्तित्वात असणार नाही, म्हणजे त्यावेळेला प्रतिपदेला प्रारंभ झालेला असणार आहे आणि म्हणूनच सर्वांनी हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळिका पौर्णिमा आणि होळीचे प्रदीपन हे 2 मार्च 2026 रोजी सायंकाळी प्रदोषकाळी करावे असे शास्त्रसंमत मत आहे. दाते पंचांगातून ही माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर धर्मसिंधू ग्रंथात सुद्धा पौर्णिमेच्या सायंकाळी प्रदोषकाळी होलिका प्रदीपन करावे असे सांगितलेले आहे आणि म्हणूनच दिनांक 2 मार्च 2026 रोजी होळी पौर्णिमेचा उत्सव सर्वत्र साजरा होणार आहे. परंतु या दिवशी दुपारी 5:56 पासून विष्टी म्हणजे भद्रा ही असणार आहे आणि ही भद्रेची व्याप्ती 2 मार्च 2026 रोजी उत्तर रात्री 5:29 पर्यंत असणार आहे आणि म्हणून यंदाची होळी पौर्णिमा ही फारशी शुभ मानली जात नाही. आणि आता चंद्रग्रहण कधी आहे हे सुद्धा पाहूया. चंद्रग्रहण हे यंदा 3 मार्च 2026 रोजी असणार आहे. हे चंद्रग्रहण ग्रस्तोदित असणार आहे आणि हे भारतातून दृश्यमान असणार आहे. त्यामुळे भारतात राहणाऱ्या लोकांसाठी ग्रहणाचे सर्व वेध हे यावेळेस पाळायचे आहेत. परंतु हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा ही 2 मार्चला असणार आहे आणि चंद्रग्रहण हे 3 मार्चला असणार आहे, हे सर्वांनी समजून घेतले पाहिजे. त्याचबरोबर 3 मार्चला धुलिवंदन असणार आहे. धुलिवंदनाला करीदिन असे सुद्धा म्हटलेले आहे. अशा प्रकारे आज आपण होलिका प्रदीपन कधी करायचे आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती ही जाणून घेतलेली आहे. ही माहिती शास्त्रसंमत आहे आणि पंचांगानुसार दिलेली आहे आणि म्हणून सर्वांनी दिनांक 2 मार्च रोजी होलिका प्रदीपन अवश्य करावे. हा फाल्गुन महिना आहे म्हणजेच हा शिशिर ऋतू असतो. यामध्ये झाडांची पानगळ होत असते. ज्याप्रमाणे झाडे आपली जुनी पालवी पाने टाकून नवीन पालवी धारण करते आणि सर्वत्र उत्साहाचे वातावरण पसरते, त्याच प्रकारे होलिकोत्सव उत्सवाचा हा सण आपल्या पर्यावरणाशी जोडलेला आहे. आपला प्रत्येक सण आणि उत्सव हा आपल्या जीवनाशी निगडीत असाच आहे आणि म्हणून ज्याप्रमाणे निसर्ग जुनी मरगळ टाकून पुन्हा एकदा नव्याने ताजातवाना होतो, त्याचप्रमाणे होलिका दहनाच्या दिवशी जीवनातील सर्व नकारात्मकता ही दहन करायची आहे आणि सकारात्मकता ही अंगी मानवायची आहे आणि असाच हा संदेश हा होळी पूजनाच्या पाठीमागे दिलेला आहे. जीवनातील नकारात्मकता म्हणजेच वाईट विचार या होळीच्या दिवशी त्या दहन करायचे आहेत आणि पुन्हा एकदा आनंदाने नव्या वर्षाच्या स्वागतासाठी सर्वांनी सज्ज व्हायचे आहे असाच या पाठीमागचा संकेत आहे. अशा रीतीने आज आपण होळी पौर्णिमेचे महत्त्व याची ज्योतिषीय आणि धार्मिक माहिती ही समजून घेतलेली आहे. होळी पौर्णिमा आणि त्यानंतर येणारी धुलवड आणि रंगपंचमी हे सण श्रीकृष्णाने सुद्धा साजरे केलेले आहेत आणि म्हणून याला सुद्धा धार्मिक असे महत्त्वाचे अधिष्ठान आहे. सर्वजण या आनंदोत्सवात न्हावून निघत असतात आणि म्हणूनच होळी पौर्णिमा ही सर्वांसाठी आनंददायी अशीच असते.
सर्वांना होळी पौर्णिमेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन आज येथेच तुमचा निरोप घेते. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे आमच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास ही मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.